नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण काळ्या घेवड्याची आमटी आणि सुकी भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक वाटी काळे घेवडे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर ते छान असे फुलून आलेले आहेत. हाताने दाबल्यानंतर अशा पद्धतीने ते जर प्रेस होत असतील तर समजायचं घेवडा छान भिजला गेलेला आहे. आता यातील पाणी बाजूला काढून घ्यायचं आणि 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने हा घेवडा धुवून घ्यायचा, म्हणजे याचं जे काळपट पाणी आहे ते निघून जातं. आता हा घेवडा शिजवण्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. तुम्ही हवं तर एखाद्या मोठ्या टोपामध्ये हे घेवडे आणि पुरेसं पाणी घालून गॅस लहान करून छान असं शिजवून घेऊ शकता. सगळे घेवडे कुकरमध्ये घालून घ्यायचे. आता आपल्याला हा घेवडा शिजवण्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. घेवडे बुडून वरती आपल्याला अर्धा बोट पाणी यामध्ये राहील एवढं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे घेवडा चांगला शिजतो. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ वापरताना घेवडा शिजत असतानाच त्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे ज्यावेळेस घेवडा शिजतो त्यामध्ये हे मिठाचं पाणी जातं आणि घेवड्याला चव खूप छान लागते. पुरेसे मीठ घालून घेतलेलं आहे. एकसारखं ढवळून घेऊयात, म्हणजे हे मीठ या पाण्यामध्ये एकसारखं विरघळून जाईल. आता आपल्याला याला झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यांमध्ये हा घेवडा छान असा शिजला जातो. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजावरती कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. आता आपण गॅसच्या शेगडीवरती कुकर ठेवून देऊयात. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे. थोडी जास्त प्रमाणात कट करून घेतलेली आहे. तोपर्यंत कुकरचे शिट्टेही झालेले आहेत. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊन द्यायची. नंतर आपल्याला याचं झाकण उघडून घ्यायचं आहे. आपण पाहूयात घेवडा शिजलाय का तो. चमचा घ्यायचा आणि त्याने आपण हा घेवडा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि शिजलाय का तो पाहून घ्यायचा. जर हाताच्या बोटाने लगेच प्रेस होत असेल तर समजायचं हा घेवडा छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये चिरलेला कांदा आहे, एक मध्यम आकाराचा कांदा असेल तो यामध्ये घालून घ्यायचा. गॅस मोठा ठेवायचा आणि हा कांदा एकसारखा हलवत चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा चांगला तांबूस रंगाचा भाजला की यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केलं तरीही चालेल. आता गॅस मी मध्यम केलेला आहे. कांदा भाजत असतानाच यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात.
आता कांद्यासोबत थोडा वेळ परतून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एका रंगावरती कांदा भाजला जातो. आता यामध्ये अर्धा चमचा आले आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची, तीही कांद्यासोबत थोडा वेळ परतवून घ्यायची. चांगला मसाला भाजला की यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, भाजलेले जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. कांदा लसूण मसाल्याऐवजी जो तुम्हाला यामध्ये मसाला घालायला आवडेल, काळा मसाला, तो तुम्ही घालून घेतला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो लहान आकारामध्ये कट करून घेतले ते घालून घ्यायचे, तेही आपण मसाल्यांसोबत एकसारखं भाजून घेऊयात. छान असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण काय करायचंय, जे घेवड्याचं शिजवलेलं पाणी आहे, हे बघा पाणी असं दिसतं, हे पाणी आपण एक पळीभर या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचंय. हे पाणी यामध्ये यासाठी घालून घ्यायचं, ज्यावेळेस घेवडा शिजवतो त्यावेळेस या घेवड्याचा संपूर्ण अंश पाण्यामध्ये उतरला जातो आणि त्याची चव यामध्ये जाते, त्यामुळे आपण एक पळीभर हे पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. सुरुवातीला आपण याची सुकी भाजी बनवतोय. आता एकसारखा मसाला ओलसर झाला की थोडा वेळ छान असा भाजून घ्यायचा आणि शिजवलेले काळे घेवडे ते पाण्यातून वेगळे करून यामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि एक छोटा चमचाभर आपल्याला गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण गॅस लहान करायचा आणि हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने काळ्या घेवड्याची सुकी भाजी बनवून तर पहा, चवीला अप्रतिम अशी लागते. आता एकसारखा मिक्स करून झालेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक असल्यामुळे यावरती झाकण ठेवायचं आणि याची चांगली वाफ काढून घ्यायची. साधारण 5 मिनिट मी गॅस लहान करून हे वाफवून घेतलेलं आहे. झाकण उघडून पाहायचं, खूपच छान याचा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, काळ्या घेवड्याच्या सुक्या भाजीला चव खूप छान लागते आणि एकसारखी मिळून यायला मदत होते. आता आपण गॅस अगदी लहानच ठेवायचा आहे आणि एकसारखं परतवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून याची 2 मिनिट वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांमध्ये ही भाजी पूर्णपणे खाण्यासाठी तयार होते. तुम्ही पाहू शकता यातील सगळं पाणी आटलं गेलेलं आहे, म्हणजेच ही सुकी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही टिफिन रेसिपी म्हणून उत्तम पर्याय म्हणून ही रेसिपी तुम्ही चूज करू शकता. चवीला अप्रतिम लागते. ज्वारीची भाकरी, चपाती, भात कशासोबतही खावा, चवीला अप्रतिमच लागते. आता इथे सुकी भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच काळ्या घेवड्याची पातळ आमटी म्हणजेच रस्सा आमटी कशी करायची ती पाहूयात. त्याची चव मटणाच्या कालवणापेक्षाही चवीला अप्रतिम लागणारी तयार होते.
यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. कढई गरम झाली की आवडीनुसार यामध्ये तेल घालून घ्यायचं. इथे मी 2 चमचे तेल यामध्ये गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की एक छोटा चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे आणि एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक आकारामध्ये कट करून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. कांदा आपल्याला थोडा वेळेस गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ भाजायचा नाहीये. कांदा चांगला भाजला की यामध्ये हिरवी कोथिंबीर, लसूण, आलं आणि सुकं खोबरं याचं वाटण केलंय ते 2 चमचे यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस लहान करायचा आणि हा मसाला चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजून झाला की लहान आकाराचं टोमॅटो बारीक आकारामध्ये कट करून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचं. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. आता हे टोमॅटो आपण थोडा वेळ मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे. यासाठी यावरती झाकण ठेवूयात आणि 2 मिनिट याची वाफ काढून घेऊयात. 2 मिनिटानंतर टोमॅटो चांगलं मऊ होतं. आता यामध्ये आवडीनुसार कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचा आहे. गॅस लहानच केलाय. आता हे सगळे मसाले आपण एकसारखे थोडा वेळ परतवून घ्यायचे. एकसारखं हलवत राहायचं. हा रस्सा बनवत असताना मसाला चांगला खरपूस होईपर्यंत गॅस लहान करून भाजून घ्यायचा, म्हणजे या रश्श्याला चव खूप छान लागते. आता आपण काय करायचं, जो शिजवलेला घेवडा आहे आणि त्यातील जे शिल्लक पाणी आहे त्या पाण्यासहित हा घेवडा आपण या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचा. सगळा घेवडा आणि हा रस्सा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आपण यामध्ये मीठ घालायची गरज नाहीये. आपण घेवडा शिजवत असताना त्यामध्ये पुरेसं मीठ घातलेलं होतं आणि मिठाचा जास्त प्रमाणात अंश पाण्यामध्ये उतरला गेलेला आहे. जर गरज वाटली तर टेस्ट करून तुम्ही थोडंसं मीठ घालून घ्या. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची, एक छोटा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा, गॅस लहान करायचा आणि याची चांगली उकळी काढून घ्यायची. छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. सुगंध तर याचा खूप छान येतोय. आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता या रश्श्यामध्येही आपल्याला हा रस्सा मिळून यावा. आधी तर हा रस्सा खूप छान असा मिळून आलेलाच आहे, तरी अजून चांगला मिळून यावा आणि याला चव खूप छान लागावी यासाठी यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला गॅस लहान करून साधारण 2 मिनिट आपल्याला खळखळून याची उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे हा रस्सा आहे तो एकसारखा मिळून होतो. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान असं उकळलं की गॅस बंद करायचा आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करून घ्यायचं. छान असा तर्रीदार हा काळ्या घेवड्याचा मसाला म्हणजेच रस्सा भाजी खाण्यासाठी तयार होते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम लागते.
महाराष्ट्रातल्या बहुतेक भागांमध्ये अशा पद्धतीने काळ्या घेवड्याची रस्सा आमटी आणि उसळ बनवलेली जाते. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये ही अशा पद्धतीने बनवली जाते. तुम्हाला सातारा जिल्ह्यातील ही पद्धत कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला शेअरही करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. झणझणीत असा हा रस्सा आणि गरमागरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कुस्करून घ्यायची आणि त्यावरती हा रस्सा घालून घ्यायचा आणि चांगला कांद्यासोबत हा कुस्करलेला काला खाऊन घ्यायचा. चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.